महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी विदर्भातील वॉटर अँड अम्युजमेंट पार्क असोसिएशनने एक मोठी मागणी पुढे केली आहे. सध्या वॉटर पार्कवर लागू असलेला 18% जीएसटी दर हा सामान्य नागरिकांसाठी परवडणारा न राहिल्यामुळे हा दर कमी करून 5% करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. उद्योजकांच्या म्हणण्यानुसार, जीएसटी दर अधिक असल्यामुळे ग्राहकांची संख्या घटली आहे. त्यामुळे स्थानिक पर्यटन उद्योगासह त्याच्यावर अवलंबून असलेल्या अनेक कुटुंबांवर आर्थिक संकट ओढावले आहे. या मागणीची राज्य सरकार दखल घेते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर वॉटर पार्कसारख्या पर्यटन स्थळांवर जीएसटी दर कमी केल्यास पर्यटनाला नक्कीच बळ मिळू शकते. आता सरकारचा काय प्रतिसाद येतो, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
सांगितलंय की दिवाळीत ते आम्हाला सगळ्यांना गोड बातमी देणार आहेत आणि गोड बातमी म्हणजे जीएसटीचे रेट दर ते कमी करणार आहेत. पण दुर्भाग्य आहे की आमच्या वॉटर पार्कवर जे 18% जीएसटी अगोदर होती, तीच जीएसटी आज पण 18% लागत आहेत. आमची सरकारला विनंती आहे की त्यांनी तो दर 18 टक्क्यावरून जर 5 टक्क्यावर आणलं, तर त्याच्यामुळं पर्यटकांनाही खूप मोठा फायदा होईल आणि पर्यटन खूप जोराने वाढ होईल.
यासाठी आपण काय मागणी, मुख्य कोणाला पत्र लिहिलं आहे काय?
आम्ही पूर्ण भारत सरकारला दिलेलं आहे आणि आता आम्ही सन्माननीय आपल्या मुख्यमंत्र्यांना पण पत्र दिलेलं आहे.
आपलं नाव सांगा.